तर पहा, आपला प्रश्न पहिला आहे, महाराष्ट्रातील सर्वात मोठा बहुउद्देशीय जलविद्युत प्रकल्प कोणता आहे? पहा मित्रांनो, प्रश्नाचं जर उत्तर येत असेल तर 3 ते 5 सेकंदामध्ये आपण प्रत्येक प्रश्नाचं उत्तर हे कमेंट करून द्यायचं आहे. म्हणजे एक प्रकारे आपलं रिव्हिजन देखील याच व्हिडिओमध्ये होऊन जाईल. आणि येत्या 2 तारखेपासून म्हणजे परवा किंवा 3 तारखेपासून आपण दररोज रात्री एक लाईव्ह व्हिडिओ देखील घेणार आहोत. तर पहा, महाराष्ट्रातील सर्वात मोठा बहुउद्देशीय जलविद्युत प्रकल्प कोणता? तर या प्रश्नाचं उत्तर होईल पर्याय क्रमांक 1, तर जायकवाडी हा जो आहे हा बहुउद्देशीय प्रकल्प आहे आपल्या राज्यामधील जलविद्युत प्रकल्प सर्वात मोठा. पर्याय 1 आपलं योग्य उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 2 आहे, वीज निर्मितीसाठी महाराष्ट्राच्या कोणत्या प्रकल्पास महाराष्ट्राची भाग्यलक्ष्मी असं म्हणतात? पहा, प्रश्न समजावून घ्यायचा आहे. वीज निर्मितीसाठी महाराष्ट्राचा असा खालीलपैकी कोणता प्रकल्प आहे की त्या प्रकल्पाला महाराष्ट्राची भाग्यलक्ष्मी म्हणून देखील ओळखलं जातं? तर या प्रश्नाचं उत्तर होईल पर्याय क्रमांक 3, कोयना जो आहे त्या प्रकल्पाला म्हटलं जातं महाराष्ट्राची भाग्यलक्ष्मी. हा प्रश्न आपल्याला जशास तसा झेडपीमध्ये सुद्धा विचारण्यात आलेला होता. फक्त प्रश्न सरळ सरळ विचारला होता की महाराष्ट्रातील कोणत्या प्रकल्पाला महाराष्ट्राची भाग्यलक्ष्मी म्हणून ओळखलं जातं? तर उत्तर आहे त्याचं पर्याय क्रमांक 3, कोयना या प्रकल्पाला. प्रश्न क्रमांक तिसरा आहे, उगवत्या सूर्याचा देश म्हणून खालीलपैकी कोणत्या राष्ट्रास संबोधले जाते? पहा, या ठिकाणी राष्ट्राच्या ऐवजी कधी कधी देशास असा प्रश्न आपल्याला विचारला जात असतो नेहमी. तर उगवत्या सूर्याचा देश म्हणजे एक प्रकारे काय, सगळ्यात सोपी गोष्ट समजून घ्यायची की उगवत्या सूर्याचा देश म्हणजे जे पूर्वेकडील देश आहेत, पहा पूर्वे साईडला म्हणजे पूर्वेच्या साईडला असणारे, म्हणजे अरुणाचल प्रदेश हे जे राज्य आहे त्याच्या साईडला असणारे, तर त्या ठिकाणी आहे पहा सर्वात महत्त्वाचा म्हणजेच जपान हा जो देश आहे याला म्हटलं जातं पहा उगवत्या सूर्याचा देश. पर्याय क्रमांक 1 आपलं या प्रश्नाचं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक चौथा आहे, महाराष्ट्रातील प्रमुख हातमाग वस्त्र उद्योग केंद्र कोणत्या ठिकाणी आहे? यावर आपल्याला 2-3 प्रश्न अल्टरनेट विचारले जातात पहा 2-3 वेळा. तर महाराष्ट्रातील प्रमुख हातमाग वस्त्र उद्योग केंद्र ते जे आहे पहा पर्याय क्रमांक 3 इचलकरंजीला आहे. हा प्रश्न आपल्याला 2011 पासून तर 2018 पर्यंत म्हणजे असे टोटल 8 वर्षामध्ये 19 वेळा विचारण्यात आलेला आहे. आणि हे प्रश्न आपल्याला टोटल 19 वेळा हा प्रश्न विचारण्यात आलेला आहे पहा पोलीस भरतीमध्ये. त्यामुळे हा प्रश्न थोडासा इम्पॉर्टंट आहे. आणि जवळपास पोलीस भरती आणि जे काही कोर्टाविषयी किंवा न्यायालयाविषयी जे काही प्रश्नपत्रिका असतात जवळपास सारख्या लेवलचे प्रश्न असतात. फक्त यावर्षी त्याला TCS घेणार आहे, त्यामुळे एखादा प्रश्न थोडासा हार्ड लेवलचा असू शकतो, त्यामुळे नंतर बाकीचे हे जे प्रश्न आहेत ते सर्व प्रश्न आपले एकदम सोपे असतात. पर्याय 3 आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 5 आहे, मुंबई हाय हे नाव कोणत्या खनिज उत्पादनाशी संबंधित आहे? आपण भरपूर वेळा न्यूजमध्ये ऐकलं असेल पहा, बॉम्बे हाय किंवा मुंबई हाय हे जे नाव आहे हे कोणत्या क्षेत्राशी किंवा कोणत्या खनिज उत्पादनाशी संबंधित असणारं नाव आहे? तर या प्रश्नाचं उत्तर होईल पहा पर्याय क्रमांक 1, तर पेट्रोलियम. लक्षात ठेवा, पेट्रोलियम संबंधित आहे पहा हे मुंबई हाय. पर्याय 1 आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल.
प्रश्न क्रमांक 6वा आहे, वाचन प्रेरणा दिन खालीलपैकी कोणत्या दिवशी साजरा केला जातो? महत्त्वाचा प्रश्न आहे हा देखील दिनविशेषवरती आधारित. मित्रांनो, ह्या प्रश्नाचं उत्तर आपण कमेंट करून फास्ट फास्ट देत राहायचं आहे, म्हणजे आपलं रिव्हिजन समजून जाईल आणि आपले उत्तरसुद्धा लवकर लवकर कमेंट करत राहायचे आहेत. तर पहा, वाचन प्रेरणा दिवस हा जो दिवस आहे हा कधी साजरा केला जातो? तर उत्तर काय आहे याचं? पर्याय क्रमांक 1, तर 15 ऑक्टोबर हे जे आहे हे त्याचं उत्तर असणार आहे. लक्षात ठेवा मित्रांनो, आपण उद्या म्हणजे 3 तारखेपासून 3 फेब्रुवारीपासून लाईव्ह लेक्चर सुरू करणार आहोत. दररोज लाईव्ह एक लेक्चर घेणार आहोत, त्यामध्ये सरळ सरळ तुम्हाला प्रश्न विचारला जाईल आणि 3 ते 5 सेकंदामध्ये आपण त्या प्रश्नाचं उत्तर कमेंट करून द्यायचं आहे. प्रश्न क्रमांक 7वा आहे, the decent of man हा ग्रंथ खालीलपैकी कोणी लिहिलेला आहे? पहा, the decent of man, कारण यावरती जे काही महत्त्वाचे पुस्तकं विचारले जातात, काही पुस्तकं असे असतात की जे आपल्याला ट्रेंडिंग विषयावरती विचारले जातात, म्हणजे नुकतेच प्रकाशित झालेले, आणि काही पुस्तकं असे असतात जे की हिस्टॉरिकल असतात, म्हणजे पहा इतिहासामध्ये त्या पुस्तकाची मोठी मोठी नोंद असते, त्या पद्धतीचे आपल्याला ग्रंथ किंवा पुस्तकं जे आहेत आणि त्याचे लेखक हे परीक्षेमध्ये नेहमी विचारले जातात. तर या ठिकाणी the decent of man हे जे पुस्तक आहे हे आहे पहा चार्ल्स डार्विन यांचं. पर्याय क्रमांक 1 आपलं या प्रश्नाचं अचूक उत्तर असणार आहे. प्रश्न क्रमांक 8वा आहे, अजिंठा येथील चित्रांमध्ये प्रामुख्याने कशाची चित्रे जास्त करून आढळतात? पहा, अजंठा आणि वेरूळ त्यामधील जे अजिंठा आहे तर त्या या ठिकाणी आपण अजंठा घेतलेला आहे, कारण TCS जो आहे त्यामध्ये आपल्याला TCSच्या पॅटर्नमध्ये नेहमी अजिंठाच्या ऐवजी अजंठा असा शब्द वापरण्यात आलेला आहे. तर अजंठा येथील जे काही चित्र आहेत तर तिथल्या ज्या गुहा आहेत त्या गुहामध्ये काही चित्र जे आढळलेले आहेत तर ते चित्र प्रामुख्याने काय कशाचे आहेत? तर ते आहेत पहा जातक कथाचे. पर्याय क्रमांक 2 आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. हा प्रश्न लक्षात ठेवायचा आहे, आपल्याला 2023ला जी वनरक्षक भरती झाली त्यामध्ये विचारला होता. सोबतच हा प्रश्न आपल्याला झेडपीमध्ये सुद्धा विचारला होता 2019मध्ये. तसाच हा प्रश्न आपल्याला पोलीस भरतीमध्ये सुद्धा विचारण्यात आलेला प्रश्न आहे. प्रश्न थोडासा इम्पॉर्टंट आहे, PDF मी तुम्हाला अवेलेबल करून दिलेली आहे. प्रश्न क्रमांक 9 आहे, डॉक्टर नरेंद्र दाभोळकर हे व्यक्तिमत्व खालीलपैकी कोणत्या चळवळीशी संबंधित होतं? पहा, डॉक्टर नरेंद्र दाभोळकर महाराष्ट्रातील एक नामवंत नाव आहे, म्हणजे महत्त्वाचं एक नाव आहे पहा दाभोळकरांचं. तर ते खालीलपैकी कोणत्या चळवळीशी किंवा कोणत्या आंदोलनाशी संबंधित होते? एक प्रकारे आपण आंदोलन म्हणू शकत नाही, ती जी आहे ती एक चळवळ होती, आंदोलन नव्हतं सॉरी मित्रांनो. तर कोणत्या चळवळीशी ते संबंधित आहेत? तर ते आहेत पहा अंधश्रद्धा निर्मूलनाशी संबंधित. पर्याय क्रमांक 2 आपलं या प्रश्नाचं करेक्ट उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 10वा आहे, महाराष्ट्राचे मार्टिन ल्युथर किंग म्हणून कोणाला संबोधले जाते? पहा, मार्टिन ल्युथर किंग म्हणून कोणाची ओळख आहे किंवा कोणाला संबोधलं जातं?
या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल पर्याय क्रमांक 1, तर महात्मा ज्योतिबा फुले यांना महाराष्ट्राचे मार्टिन ल्युथर किंग म्हणून ओळखलं जातं. पर्याय क्रमांक 1 आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 11वा आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी कोणत्या वर्षी नागपूरमध्ये बौद्ध धर्माची दीक्षा घेतली होती? पहा, या ठिकाणी कुठल्या झालेला आहे किंवा त्या ठिकाणी कुठल्या असं कोणत्या वर्षी असं आपल्याला विचारलं जाऊ शकतं, लक्षात ठेवा. तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी कोणत्या वर्षी नागपूर या ठिकाणी बौद्ध धर्माची दीक्षा घेतली होती? आणि या प्रश्नाचं उत्तर होईल पहा पर्याय क्रमांक 3, तर 1956 हे जे वर्ष आहे या वर्षी त्यांनी घेतली होती नागपूर या ठिकाणी बौद्ध धर्माची दीक्षा. यावरती आपल्याला अजून एक प्रश्न असा विचारला होता की खालीलपैकी असं कोणतं शहर आहे की त्या शहरामध्ये बाबासाहेब आंबेडकरांनी बौद्ध धर्माची दीक्षा घेतली होती? तर ते आहे पहा नागपूर शहर. पर्याय क्रमांक 3 1956 साली घेतलेली आहे. प्रश्न क्रमांक 12 आहे, इंटरनेट बँकिंगमध्ये वापरात येणारा OTP म्हणजे काय? म्हणजे आपल्याला सरळ सरळ प्रश्न विचारला आहे की OTP हा जो शब्द आहे याचा फुल फॉर्म काय आहे? पहा, OTPचा फुल फॉर्म मित्रांनो हा प्रश्न आतापर्यंत टेक्नॉलॉजीवरती भरपूर वेळा विचारण्यात आलेला आहे, त्यामुळे प्रश्न महत्त्वाचा आहे. पहा, इंटरनेट बँकिंगमध्येच नाही तर कोणत्याही तुम्ही सोशल मीडियाचा जरी वापर केला त्या ठिकाणी आपल्याला 2 स्टेप व्हेरिफिकेशनसाठी हा पिन आपल्याला नेहमी विचारला जातो OTP. तर त्या OTPचा फुल फॉर्म काय आहे? तर पहा, OTPचा फुल फॉर्म आहे पर्याय क्रमांक 3 वन टाइम पासवर्ड. असा पिनकोड की तो फक्त एकाच वेळी वापरता येऊ शकतो, म्हणजे एक वेळा येणारा पासवर्ड, त्यालाच म्हटलं जातं one time password, OTP, one time password. Option क्रमांक 3 आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 13वा आहे, आगाखान पॅलेस येथे कस्तुरबा गांधी यांचा मृत्यू झाला. तर हा आगाखान पॅलेस महाराष्ट्रात कोणत्या जिल्ह्यामध्ये स्थित आहे? पहा, कस्तुरबा गांधी कोण आहे सर्वात पहिला प्रश्न. तर महात्मा गांधी जे आहेत, महात्मा गांधी यांच्या पत्नीचं नाव आहे पहा कस्तुरबा गांधी. आणि या ज्या कस्तुरबा गांधी आहेत त्यांचा मृत्यू झाला होता पहा आगाखान पॅलेसला. यावरती आपल्याला अल्टरनेट 2 प्रश्न विचारले होते, त्यापूर्वी आपण या प्रश्नाचं उत्तर पाहूया. तर आगाखान पॅलेस जो आहे तो आहे पहा पुणे या शहरामध्ये. प्रश्न आपल्याला असे विचारले होते की आगाखान पॅलेस कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? पहा, आगाखान पॅलेस आहे पुण्यामध्ये. आणि अजून एक प्रश्न विचारला होता की कस्तुरबा गांधी यांचा मृत्यू कोणत्या ठिकाणी झाला? तर आगाखान पॅलेसमध्ये झालेला होता. पर्याय क्रमांक 1 तो आहे पुण्यामध्ये. प्रश्न क्रमांक 14वा आहे, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते राष्ट्रीय सिकलसेल निर्मूलन अभियानाला कोणत्या राज्यातून सुरुवात करण्यात आली होती? पहा, करंट अफेअर्स 2023चा इम्पॉर्टंट प्रश्न आहे. तर नुकतंच पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते राष्ट्रीय सिकलसेल निर्मूलन अभियान जे आहे ते सुरू झालेलं आहे. पण प्रश्न आपल्याला असा आहे की त्यांनी कोणत्या राज्यापासून सुरुवात केली आहे, म्हणजे सर्वात पहिल्यांदा कोणत्या राज्यामध्ये ती सुरुवात झाली किंवा अभियान सुरू करण्यात आलं? तर या प्रश्नाचं उत्तर असणार आहे पहा मित्रांनो पर्याय क्रमांक 3 तर मध्य प्रदेश हे जे राज्य आहे तर मध्य प्रदेश राज्यापासून त्यांनी सुरुवात केली होती कोणत्या राष्ट्रीय सिकल सेल निर्मूलन अभियानाला. पर्याय क्रमांक 3 आपलं योग्य उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 15वा आहे, अन्न भाग्य योजना खालीलपैकी कोणत्या राज्यात राबवण्यात येत आहे? पहा, एक या ठिकाणी आपल्याला योजना दिलेली आहे म्हणजे आपण त्याला स्कीम म्हणू शकतो, तर ती स्कीम आहे. पहा, स्कीम कोणती आहे? अन्न भाग्य योजना ही कोणत्या राज्यात राबवण्यात येत आहे? तर या प्रश्नाचं उत्तर होईल पर्याय क्रमांक 1 तर कर्नाटक. लक्षात ठेवा, कर्नाटक हे जे राज्य आहे त्या राज्यामध्ये लागू करण्यात किंवा राबवण्यात येत आहे अन्न भाग्य योजना. ऑप्शन क्रमांक 1 आपलं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 16 आहे, राज्यघटनेच्या कितव्या कलमानुसार कायद्यासमोर सगळे समान आहेत? पहा, प्रश्न हा सर्वात महत्त्वाचा आहे आणि हा प्रश्न स्पेशल आपल्याला कोर्टावरती आधारित प्रश्न आहे. पहा, राज्यघटनेचा असं खालीलपैकी कोणतं कलम आहे की त्या कलमानुसार कायद्यासमोर सगळे समान आहेत असं आपल्याला व्यक्त होतं. म्हणजेच कोणी कायद्यासमोर मोठा नाही किंवा कोणी छोटा नाही. जर एखाद्याने एखादा गुन्हा केला तर त्या गुन्ह्याची सजा श्रीमंताला सुद्धा सेम असेल आणि गरीबाला सुद्धा तीच असेल. म्हणजे याचाच अर्थ की कायदा हा सगळ्यांना सारखाच आहे असं दाखवून देणारं कलम कोणतं आहे? तर या प्रश्नाचं अचूक उत्तर होईल पर्याय क्रमांक 1 तर कलम 14 हे जे आहे या कलमामध्ये समाविष्ट आहे. पहा, कायद्यासमोर सगळे समान असतात. पर्याय 1 आपलं या प्रश्नाचं उत्तर असणार आहे. प्रश्न क्रमांक 17वा आहे, आर्थिकदृष्ट्या मागास प्रवर्गाला म्हणजेच EWS यांना किती टक्के आरक्षण देण्यात आलेलं आहे? पहा, प्रश्न इम्पॉर्टंट आहे EWS, कारण सध्या लक्षात ठेवायचे सर्वात जास्त आरक्षणावरती चर्चा होत आहेत, त्यातीलच हा एक प्रभाग आहे. पहा, प्रवर्ग आहे EWS economical weaker, आणि हे जे आहेत पहा आर्थिकदृष्ट्या मागास प्रवर्ग यांना किती टक्के आरक्षण आहे? तर त्यांना आहे पर्याय क्रमांक 1 तर 10% आरक्षण एवढं देण्यात आलेलं आहे EWSला. पर्याय 1 आपलं योग्य उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 18वा आहे, राज्यघटनेच्या कितव्या कलमानुसार देशातील सर्व सार्वजनिक स्थळे सर्व नागरिकांना खुले आहेत? पहा, प्रश्न हा देखील मित्रांनो महत्त्वाचा आहे. तर राज्यघटनेचा असं कोणतं कलम आहे की त्या कलमानुसार देशातील जेवढे काही सार्वजनिक ठिकाण आहेत तर ते सगळ्या नागरिकांना खुले असणार आहेत. म्हणजे पहा, जे सार्वजनिक ठिकाण आहे त्या ठिकाणी कोणत्याही जातीचा कोणत्याही धर्माचा माणूस जाऊ शकतो, त्यासाठी कलमामध्ये आपल्या म्हणजेच राज्यघटनेमध्ये काही तरतूद करण्यात आलेली आहे, तर ती कितव्या कलमामध्ये देण्यात आली आहे? तर या प्रश्नाचं उत्तर होईल पर्याय क्रमांक 2 तर कलम 15 हे जे आहे पहा कलम 15 तर या कलमामध्ये त्याचा समाविष्ट करण्यात आलेला आहे किंवा त्याचा उल्लेख करण्यात आलेला आहे की देशातील सर्व जे सार्वजनिक स्थळं आहेत हे सर्वांसाठी ओपन असतील. पर्याय 2 आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 19 आहे, कोल्हापूर येथील राजर्षी शाहू महाराज मेमोरियल ट्रस्ट यांच्याकडून देण्यात येणारा प्रतिष्ठेचा राजश्री शाहू पुरस्कार कोणाला जाहीर करण्यात आलेला आहे? या ठिकाणी राजश्री झालेला आहे मित्रांनो, तर ते राजर्षी असा या ठिकाणी शब्द आहे, आपल्याला PDFमध्ये दूर करून दिला जाईल. तर पहा, राजर्षी शाहू महाराज हा जो पुरस्कार आहे हा कोणाला जाहीर करण्यात आलेला आहे? तर या प्रश्नाचं उत्तर होईल पर्याय क्रमांक 1, डॉक्टर अभय बंग व डॉक्टर राणी बंग हे जे दोघं जण आहेत तर त्यांना राजर्षी शाहू पुरस्कार जो आहे तो देण्यात आलेला आहे. तर कोण देतं लक्षात ठेवायचं आहे, राजर्षी शाहू छत्रपती मेमोरियल ट्रस्ट यांच्याकडून हा दिला जाणारा पुरस्कार आहे. पर्याय 1 आपलं योग्य उत्तर होईल. तर या ठिकाणी अजून एक नोट्स करून घ्या की यांना हा पुरस्कार का देण्यात आलेला आहे. तर त्यांनी काय केलेलं आहे, सरळ सरळ जे <clears throat> आदिवासी भागातील काही जे काही बालकं आहेत तर त्यांच्यासाठी महत्त्वाचं काम केलेलं आहे, त्यासाठी त्यांना हा पुरस्कार देण्यात आलेला आहे. पर्याय क्रमांक 1 आपलं योग्य उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 20 आहे, छत्रपती शिवाजी महाराजांच्या आई वीरमाता जिजाबाई यांचं जन्म ठिकाण कोणतं आहे किंवा त्यांचा जन्म कोणत्या ठिकाणी झालेला आहे? हा प्रश्न देखील आपल्याला 2 वेळा विचारण्यात आलेला आहे. पहा, जिजामाता यांचं जन्म ठिकाण काय आहे? तर या प्रश्नाचं उत्तर होईल पर्याय क्रमांक 1, सिंदखेड राजा हे जे आहे हे त्यांचं जन्म ठिकाण आहे. पर्याय क्रमांक 3 आपलं योग्य उत्तर होईल. यावर अजून एक मित्रांनो बोनस प्रश्न आहे की छत्रपती शिवाजी महाराज जे आहेत यांचा जन्म कोणत्या जिल्ह्यामध्ये झाला? पहा, प्रश्न महत्त्वाचा आहे. आतापर्यंत आपण किल्ला आहे विचारलेला आहे, पण या ठिकाणी आपण जर जिल्ह्यामध्ये विचारलं तर त्यांचा जन्म पुणे या जिल्ह्यामध्ये झालेला आहे. जर आपल्याला विचारलं अजून तालुका तर तालुका आहे पहा जुन्नर, आणि जर किल्ला विचारला तर छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म हा शिवनेरी या किल्ल्यावरती झालेला आहे. अजून महत्त्वाचं म्हणजे जर आपल्याला वर्ष विचारलं छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म तर 1630 या वर्षी त्यांचा जन्म झालेला आहे. पर्याय क्रमांक 3 सिंदखेड राजा हे जे ठिकाण आहे हे जिजाबाई यांचं जन्म ठिकाण आहे. प्रश्न क्रमांक 21 आहे, 13 मार्च 1940 यामध्ये जनरल ओडवायर याची हत्या कोणत्या भारतीय क्रांतिकारकाने केली होती? या ठिकाणी मित्रांनो दोन प्रश्न अजून तयार होतात पहा. तर या ठिकाणी एक सरळ सरळ आपल्याला वर्ष दिलेलं आहे 13 मार्च 1940. तर या वर्षी कोणाची हत्या झाली आहे? जनरल ओडवायर याची हत्या झाली आहे. कोणी केली आहे? तर सरदार उधम सिंग यांनी केलेली होती. पर्याय क्रमांक 1 आपलं या प्रश्नाचं अचूक उत्तर असणार आहे. हा प्रश्न मित्रांनो थोडासा महत्त्वाचा प्रश्न आहे. प्रश्न क्रमांक 22 आहे, भारताचा बिस्मार्क म्हणून खालीलपैकी कोणाला ओळखले जाते? पहा, भारताचा बिस्मार्क म्हणून कोणाची ओळख आहे? तर या प्रश्नाचं अचूक उत्तर असेल पर्याय क्रमांक 4, सरदार वल्लभभाई पटेल यांना ओळखलं जातं पहा भारताचा बिस्मार्क म्हणून. पर्याय क्रमांक 4 आपलं योग्य उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 23 आहे, अनहॅपी इंडिया हे पुस्तक खालीलपैकी कोणी लिहिलेलं आहे? पहा, अनहॅपी इंडिया या पुस्तकाची चर्चा मित्रांनो महत्त्वाची आणि खूप वेळा झालेली आहे. अनहॅपी इंडिया, तर या पुस्तकाचे लेखक कोण आहेत?
या प्रश्नाचं उत्तर होईल पर्याय क्रमांक 3, लाला लजपतराय यांनी लिहिलेलं पुस्तक आहे अनहॅपी इंडिया. ऑप्शन क्रमांक 3 आपलं योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक 24 आहे, अनेकदा बातम्यांमध्ये उल्लेख केल्या जाणाऱ्या जागतिक व्यापार संघटनेचं मुख्यालय कोणत्या ठिकाणी आहे? पहा, प्रश्न आपला इथून महत्त्वाचा सुरू होतो की जागतिक व्यापार संघटना जी आहे त्याचं मुख्यालय म्हणजे त्याचं हेडक्वार्टर कोणत्या ठिकाणी आहे? तर या प्रश्नाचं उत्तर होईल पर्याय क्रमांक 3, तर जिनिव्हा. लक्षात ठेवायचं आहे, जिनिव्हा या ठिकाणी आहे पहा जागतिक व्यापार संघटनेचं मुख्यालय. पर्याय क्रमांक 3 आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 25 आहे, सीरम इन्स्टिट्यूटचे आदर पुनावाला यांना कोणत्या पुरस्काराने सन्मानित करण्यात आलेलं आहे? पहा, सीरम इन्स्टिट्यूट जे की कोरोना जो व्हायरस आहे त्यावरती लस म्हणजे वॅक्सिन जे आहे त्यांनी शोधून काढलेली आहे, तर त्याचेच असणारे आदर पुनावाला यांना कोणत्या पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं आहे? तर या प्रश्नाचं उत्तर होईल पर्याय क्रमांक 2, उद्योग मित्र पुरस्काराने आदर पुनावाला यांना सन्मानित करण्यात आलेलं आहे. पर्याय क्रमांक 2 आपलं योग्य उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 26 आहे, इंदिरा गांधी स्मार्टफोन योजना खालीलपैकी कोणत्या राबवण्यात येत आहे? पहा, खालीलपैकी असं कोणतं राज्य आहे की त्या राज्यामध्ये इंदिरा गांधी स्मार्टफोन योजना राबवण्यात येत आहे? या प्रश्नाचं उत्तर होईल पर्याय क्रमांक 1, तर राजस्थान हे जे राज्य आहे पहा या राज्यामध्ये इंदिरा गांधी स्मार्टफोन हे जे आहे योजना ती राबवण्यात येत आहे. ऑप्शन क्रमांक 1 आपलं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 27 आहे, मेडिकल आणि इंजिनिअरिंग याचा अभ्यास हिंदीमध्ये करणारे देशातील पहिले राज्य कोणते ठरले आहे? आतापर्यंत मित्रांनो आपल्या देशामध्ये मेडिकल आणि इंजिनिअरिंग या ज्या दोन स्ट्रीम्स आहेत तर त्या फक्त आणि फक्त इंग्लिश या भाषेमध्ये होत होत्या. पण नुकतंच सरकारने तो जो सिलेबस आहे किंवा तो जो अभ्यासक्रम आहे तो हिंदी या भाषेमध्ये सुद्धा घेतलेला आहे. तर हिंदीमध्ये सुरू करणारं देशातील पहिलं राज्य कोणतं ठरलं आहे? तर या प्रश्नाचं उत्तर होईल पहा पर्याय क्रमांक 1, तर मध्य प्रदेश हे जे राज्य आहे मध्य प्रदेश या राज्यामध्ये मेडिकल आणि इंजिनिअरिंगचा अभ्यास जो आहे तो हिंदीमध्ये सुरू ठेवण्याला देशातील आपल्या पहिलं राज्य बनलेलं आहे मध्य प्रदेश. पर्याय क्रमांक 1 आपलं योग्य उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 28 आहे, बर्लिन येथे सुरू असलेल्या जागतिक तिरंदाजी स्पर्धेमध्ये कंपाऊंड प्रकारात सुवर्णपदक जिंकणारी आदिती स्वामी ही कोणत्या जिल्ह्याची रहिवासी आहे? पहा, प्रश्न या ठिकाणी सरळ सरळ आहे, फक्त आपल्याला एका व्यक्तीवरती फोकस करायचा आहे की आदिती स्वामी या कोणत्या जिल्ह्याच्या रहिवासी आहेत. तर या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, सातारा या जिल्ह्याच्या त्या रहिवासी आहेत, म्हणजेच एक खेळाडू आहेत. तर या ठिकाणी बाकीचा प्रश्न समजावून घ्यायचा आहे. बर्लिन या ठिकाणी ज्यावेळेस जागतिक तिरंदाजी स्पर्धा झाली होती तर त्या स्पर्धेमध्ये कंपाऊंड प्रकारात गोल्ड मेडल जे आहे त्यांनी मिळवलं होतं पहा आदिती स्वामी यांनी, आणि त्या महाराष्ट्रातील सातारा या जिल्ह्याच्या रहिवासी येतात. पर्याय 2 आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल.
प्रश्न क्रमांक 29 आहे, जिल्हा दुष्काळमुक्त करण्याच्या दृष्टीने मिशन भगीरथ ही योजना कोणत्या जिल्ह्यात राबवण्यात येत आहे? पहा, मिशन भगीरथ ही योजना कशासाठी आहे की जिल्हा तुमचा दुष्काळमुक्त करण्याच्या हेतूने हे मिशन वापरलं गेलं आहे किंवा ही जी योजना आहे मिशन भगीरथ ही राबवण्यात येत आहे, पण ती कोणत्या जिल्ह्यामध्ये राबवण्यात येत आहे? तर ती येत आहे पहा पर्याय क्रमांक 4 नाशिक या जिल्ह्यामध्ये ती राबवण्यात येत आहे मिशन भगीरथ. पर्याय क्रमांक 4 आपलं योग्य उत्तर होईल. या व्हिडिओचा आपला मित्रांनो शेवटचा प्रश्न आहे, प्रश्न क्रमांक 30, महात्मा फुले जन आरोग्य योजनेअंतर्गत उपचारासाठी किती रुपयांचे विमा कवच देण्यात आलेलं आहे? पहा, म्हणजे जर आपल्याला एखाद्याला ऑपरेशन वगैरे काही करायचं असेल हॉस्पिटलमध्ये तर त्या ठिकाणी एक योजना आपल्याला लागू पडते, त्या योजनेचं नाव आहे महात्मा फुले जन आरोग्य योजना. तर या योजनेअंतर्गत किती रुपयांपर्यंत विमा कवच देण्यात येतं? तर या प्रश्नाचं उत्तर काय आहे? पर्याय क्रमांक 4, तर 5 लाखापर्यंत. किती? 5 लाखापर्यंत विमा कवच देण्यात येतं. पर्याय क्रमांक 4 आपलं योग्य उत्तर होईल. तर मित्रांनो, हे होते महत्त्वाचे 30 प्रश्न जे की आपल्याला परीक्षेसाठी सर्व इम्पॉर्टंट प्रश्न असणार आहेत. आपल्याला हा व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला आपल्याला लाईक करा, मित्रामध्ये हा व्हिडिओ शेअर करा आणि आपल्या मराठी नोकरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. म्हणजे मित्रांनो तुम्हाला डेली याच पद्धतीचे व्हिडिओ पाहायला मिळतील आणि सोबतच प्रत्येक व्हिडिओची PDF जर मिळवायची असेल तर आपल्याला पहा मराठी नोकरी या नावाने आपलं टेलिग्राम चॅनल देखील आहे, त्याचीही लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे. त्या ठिकाणी जाऊन आपण चॅनलला जॉईन करा किंवा सरळ सरळ टेलिग्रामवरती जाऊन मराठी नोकरी सर्च करा. जे आपलं व्हेरीफाईड चॅनल आहे ते आपलं मराठी नोकरीचं ऑफिशियल चॅनल आहे. आणि मित्रांनो महत्त्वाचं म्हणजे आपली वेबसाईट देखील आहे marathinokri.in, त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे. त्या ठिकाणी देखील आपण आर्टिकल पोस्ट करत असतो पहा स्पर्धा परीक्षेच्या संबंधीमध्ये. आपण भेटूया पुढच्या एका अशाच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.